विधानसभा निवडणुकीत 10 विरुद्ध 0 असा एकतर्फी विजय नोंदवणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेना आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये देखील हे यश पुन्हा मिळवेल असा ठाम विश्वास शिवसेना नेते आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. जिल्हा कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. पावसाळी वातावरण असूनही जिल्ह्यातील 12 तालुक्यातून आणलेल्या शिवसैनिकांनी भगवे झेंडे आणि स्कार्फसह दोन्ही सभागृहात उपस्थित राहून संपूर्ण वातावरण भगवेमय केलं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार राजेश क्षीरसागर यांनी आपलं मनोगत व्यक्त करत आगामी निवडणुकांमध्ये यश मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला. माजी खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने यांनीही आपले भाषणे दिली. कार्यक्रमास चंदगडचे आमदार शिवाजी पाटील, माजी आमदार जयश्री जाधव, जिल्हाध्यक्ष सुजित चव्हाण तसंच विविध आघाड्यांचे प्रमुख उपस्थित होते. कार्यालय उद्घाटनाचा कार्यक्रम कारगिल विजय दिवसाच्या औचित्यावर आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी सैनिकांच्या वतीनं खासदार श्रीकांत शिंदे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या मेळाव्यानं कोल्हापूर जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी शिवसेनेनं रणशिंग फुंकल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये जागृत झाली आहे.